अरे, एक गोष्ट सांगू का तुला? लोक काय म्हणतील ना, ही चार शब्दांची साखळी आहे, जी हजारो लोकांच्या पायात बांधलेली आहे. कित्येक लोक आहेत बघ, ज्यांच्यात क्षमता आहे, स्वप्न आहे, पण ते पुढे जात नाही आहेत. का? कारण त्यांना भीती वाटते, लोक काय म्हणतील. अरे, लोक कोण आहेत रे? ज्यांनी तुझ्या प्रवासात एक पाऊल पण चाललेलं नाही आहे, ज्यांना तुझं दुःख माहीत नाही आहे, तुझा संघर्ष माहीत नाही आहे, ते काय न्याय देतील तुला? मी तुला रामायणातील एक गोष्ट सांगतो. जेव्हा श्रीरामाने सीतेला वनवास दिला, तेव्हा कारण एकच होतं, लोक काय म्हणतील. अरे, त्या काळात सुद्धा लोक बोलत होते, राजाची पत्नी रावणाच्या राज्यात राहिली होती. राम महान होते, पण त्या एका भीतीने त्यांनी स्वतःचं सुख गमावलं. लोक काय म्हणतील या विचाराने सत्य हरलं. पण लक्षात ठेव, सीतेने त्या लोकांना उत्तर दिलं नाही, तिने वेलीला दिलं आणि वेलीने जगाला दाखवलं की सत्य मौनानेही जिंकता येतं. म्हणून सांगतो तुला, लोक काय बोलतील, कारण त्यांचं कामच ते आहे. आज तू पडलास तर ते हसतील, उद्या तू उभा राहिलास तर ते टाळ्या वाजवतील. लोकांची स्मृती कमी असते, पण तुझं कर्म कायमच राहतात. अरे, लक्षात ठेव, जेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेत सांगतात, तेव्हाही तेच सांगतात, लोक काय म्हणतील हे विचारणं म्हणजेच भीतीचं रूप आहे, कर्तव्याचं पालन करणं म्हणजे सत्याचं रूप आहे. कृष्ण म्हणाले होते, अर्जुना, लोक तुला दोष देतील, पण इतिहास तुला गीतेचा नायक बनवेल. म्हणून आता पुढे जेव्हा मनात प्रश्न येईल, लोक काय म्हणतील, तेव्हा आरशात बघ आणि स्वतःलाच सांग, लोक काही बोलोत, मी माझ्या मार्गावर चालणार. कारण शेवटी लोक आज बोलतील, पण उद्या तुझं उदाहरण देतील. अरे, तू जगण्यासाठी आलायस का लोकांना खुश करण्यासाठी? तू आलायस स्वतःचं नाव निर्माण करायला. तुला चालायचं आहे आपल्या सत्यावर, आपल्या श्रद्धेवर. लक्षात ठेव, लोकांचं काम आहे बोलणं आणि तुझं काम आहे करणं. लोकांच्या आवाजात हरू नकोस, कारण तुझ्या आतला आवाज तुला देवाजवळ नेईल. लोक काय म्हणतील हे थांबवलं तर आयुष्य सुरू होतं. लोक बोलतील, बोलू दे, तू चालत राहा, कारण एक दिवस हेच लोक म्हणतील, हा तो माणूस आहे ज्याने लोक काय म्हणतील या भीतीला हरवलं.